अजिबात आवाज नाही आला बाळाचा कान टोचताना. मामासारखा निघाला बाळा. बाळ. आजचा वार बुधवार आहे ना, आज चंपाषष्ठी आहे. म्हणजे आमच्याकडे ना नारायण बाबाची यात्रा असते रात्रीला, तर गेली तर तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि आज मस्त वांग्याचं भरीत बनवतात, तर ते मी रात्री बनवणार आहे. सकाळी काही मिस्टरांनी वांगे आणले नाही, वांग्याचं भरीत बनवतात. बऱ्याच ठिकाणी खंडेराव महाराजांची यात्रा असते, तिथे पण दर्शनाला जातात. जिकडे तिकडे गर्दीच गर्दी असते खंडेराव महाराजांच्या मंदिरामध्ये. तर हा उमिया टी टेपो चॉकलेटी चहा फ्लेवर आहे. तर हा चहा आहे ना खूप छान आहे. तर हा चहा आम्ही काही घरी बनवत नाही, आम्ही विकतच आणतो. मी बऱ्याच वर्षांपासून हाच चहा वापरते माझ्या चहासाठी रोजच्या. तर सर्वांना याचा फ्लेवर खूप आवडतो, त्यामुळे मग बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेली ही चहा पावडर. तर अजून बऱ्याच ताईंना लागत असेल, कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज टाका, तुम्हाला येऊन जाईल. यामध्ये चॉकलेटी, गुलाबी असे दोन फ्लेवर आहे. मिक्समध्ये मागितली ना तरी पण चहा खूप छान लागतो. ज्यांना गुलाबी पाहिजे त्यांनी गुलाबी, ज्यांना चॉकलेटी पाहिजे त्यांनी चॉकलेटी, आणि मिक्स वापरून पण मस्त होतो, तर मिक्स पण घेऊ शकता. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेपाच वाजले आणि आमचं घरातलं सर्व काम आवरलेलं आहे. लाडू वगैरे ते पण झालं. आज जरा लवकर आवरलं कारण बाळाला घेऊन जायचं आहे आता बाहेर. तर चला आज बाळाचे कान टोचायचे. तर बरेच दिवस झाले कान टोचायचे टोचायचे, पण काही ना काही कारणं निघायची. आणि काल पण काल की परवा आहे ना कान टोचणाऱ्यांचा संप झालेला होता. आमच्या सिन्नरमध्ये कोणीच कान टोचणारं नव्हतं, त्यामुळे मग आज घेऊन चाललो आहे. सकाळी दुपारी काही वेळ मिळाला नाही कारण बाळाचे पप्पा आहे ना ते थोडे कामात बिझी होते, त्यांच्याच फोर व्हीलरमध्ये जायचं आहे. मग आता ते पण येत आहे, पूजा रेडी होते, बाळ पण छानपैकी मस्त रेडी झालेलं आहे. <laughs> तर माझंही आवरलं थोडंफार, हाय तीच साडी आहे माझी, थोडंसं आवरलं फक्त. आणि मिस्टर आताच शेतातून आले. टोपी वगैरे काढा, घरात पण टोपी का, मळ्यात पण टोपी, हां फ्रेश व्हा.
राहून द्यावं लागत सगळं.
चला सर्वांना बाळाला बघायची आतुरता लागलेली आहे, तर आज व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना बाळाला दाखवणार आहे. खरं तर पहिले पण दाखवलं असतं, पण बाळ छोटं होतं आणि तुम्हाला समजलं नसतं बाळ कोणासारखं दिसतंय. तर आता थोडंसं बाळ मोठं झालंय, सव्वा महिन्याचं झालेलं आहे, म्हणून म्हटलं चला आज तुम्हाला बाळ दाखवून देऊ. तर आमचं बाळ कोणासारखं दिसतंय कमेंट करून नक्की सांगा. पूजासारखं की पूजाच्या मिस्टरांसारखं, म्हणजे बाळाच्या पप्पासारखं दिसतं बाळ की बाळाच्या मम्मीसारखं दिसतं. तर चला तुम्हाला सर्वांना बाळाला बघायचं आहे ना, सर्वांना आज बाळाला बघायची आतुरता लागलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फायनली बाळाचा फेस ओपन करू आम्ही. <laughs> बाळ छान असं मस्त रेडी झालेलं आहे आपलं.
आणि आज फायनली बाळाचा चेहरा <laughs> सर्वांना दिसतोय. अगले म्हणजे सोनं तर उठला पण. अरे वा सोन्या, हे बघा आता आमच्या बाळाचा फेस सर्वांना दिसला. सोनू, पिल्लू, बटाटा उठ.
लाडू येतो लाडू.
लाडू आहे का लड्डू आहे? मम्मा लाडू म्हणती सोनू तुला. अ सोना, आपल्याला जायचे बाला. हो माझी सोनू किती गोड गोड झोपले. हा माझ्या पिल्ला, एवढ्या आळ्या पिळ देतो, एवढ्या आळ्या पिळ्या माझे सोनू, एवढ्या आळ्या पिळ देतो बाला. हे बाला, हे माझी छकुला. हे अगं हे परत झोपलं.
झोपू दे, झोपू दे, जाऊ दे.
चिमणा परत झोपला का माझ्या चिमणा?
बरं आहे. त्याला ते झोपात कळ कळलंच नाही पाहिजे त्याला, म्हणजे त्याला त्रास नाही होणार.
अरे माझे सोनूचे कान टोचायचे हो, छोटे छोटे कान टोचाय टोचायचे.
झालं आवरून?
आवरलं माझं, तुझं आवरलं का?
माझं आवरलं.
अगं बाळाच्या पप्पांना फोन केला का?
त्यांचं आवडतंय.
अगं त्या बाळाच्या पप्पांना आवरायला दोन तास लागतात.
हम्म.
हा पटकन आवरायला सांग.
बाळ पाहिजे किती छान झोपलंय.
हा ना, झोपू दे झोपू दे, जागा असल्यावर ते रडल रडल रडल.
उठून जाईल. हा ना.
<laughs>
हा ना यार, त्याला त्रास होईल.
हा स्कार्फ राहू दे, रात्र आहे डोक्याला, राहू दे ना.
नको ना.
अगं गाडीत जायचंय तरी राहू दे.
आधीच गरम होतंय, आपण फोर व्हीलर मध्ये जाणार आहे, आपल्याला इथंच जायचंय दोन मिनिटाच्या रस्त्यावर.
बघा बघा ऐका बाळा, उठ बाळा.
तुला माहिती का अण्णा, बाळा मामाच्या मांडीवर बाळाला ठेवून कान टोचता असं म्हणता. मम्मी म्हणते मामा बी म्हणे माझ्या मांडीवर ठेवायचे. <laughs>
मामा कामात बिझी ना, मामा येणार नाही ना, मामा जिमला जाणार आहे ना.
मामा जिमला चाललाय. उठू नको.
<laughs> मामा भाचे सेम सेम झाले है ना?
उठला पाय तो.
ले उठू नको.
मी नाही उठवलं.
अरे मामा भाचे सेम सेम झाले.
गप्पा नका मारू त्याच्याशी हं. त्याला लय बोलायला लागतं.
पिल्लू उठ सोनू, आपल्याला जायचंय सोनू, उठ बाळा. का बरं नको? <laughs> येतंय का घेता?
मग अरे
अरे वा.
मला आहे ना, नाही का लहान बाळा घ्यायला घाबरायचो पण मी घेता पण येत नव्हतं म्हणून याला पहिल्यांदा घेतलेलं आहे मी.
हा हा आता येतं का?
म्हणजे एवढं लहान बाळ, म्हणजे आधी जन्म त्याचा जन्म झाला झाला नाही का, पहिल्यांदा एवढं लहान बाळ घेतलं होतं आणि सवय झाली आता.
हम्म सवय झाली आता, सवय झाली मामाला. मामाच्या मांडीवर बसून कान टोचायचे का सोनू? मामाला काम आहे रे बाळा, मामा बिझी बिझी.
अर्धा झोपेत
ते का बाळाचे पप्पा, ते बघा तुमचं बाळ.
आलो आलो, चला चला. बाळ कुठे आहे? तिकडे वाटतं.
घ्या पटकन उचला.
आता इथंच आहे का? मीच यायचंय का?
बाळ रेडी, पण तुम्ही काही रेडी झाले नाही.
ते बाळ मी मॅचिंग झालो आज.
मॅचिंग झाले तुम्ही बाळान तुम्ही.
हा, मम्मीच मॅचिंग नाही आज.
मम्मी मॅचिंग नाहीये.
बाळ तरी शांत झोपलं.
झोपलेलंच राहू द्या हो, म्हणजे त्रास नाही होणार त्याला.
निघा, गाडीत जायचंय बाळाला.
चलो.
या या या, चला वेळ झाला.
कुठून?
खरं तर बाळाचे कान टोचायला वेळच झाला. पंधरा दिवसाचं बाळ असतानाच कान टोचतात. आता आम्ही सव्वा महिन्याचं झाल्यावर टोचतोय. तर खूप साऱ्या ताई बोलल्या की पंधरा वीस दिवसाच्या आतच बाळाचे कान टोचावे लागतात. तर बाळाच्या आजी आहे ना, त्या बोलल्या की आपण नंतर टोचू, थोडे दिवस जाऊ द्या, म्हणून मग आम्ही थांबलो होतो. पण म्हटलं चला आता सव्वा महिना झाला आहे तर आपण बाळाचे कान टोचू. आणि त्यांच्याच फोर व्हीलरमध्ये आता आम्ही चाललो आहे महावीर ज्वेलर्समध्ये. सिन्नरमध्ये बस स्टँडजवळच आहे महावीर ज्वेलर्स. तर तिथूनच आम्ही कायम सोने चांदी खरेदी करत असतो. याआधी पण बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ते शॉप दाखवलेलंच आहे. आमच्या घरापासून तिथं जायला फक्त पाच सात मिनटं लागतात गाडीवर, पायी पायी पंधरा वीस मिनटात पोहोचतं. तर संध्याकाळ झाल्यामुळे ना बाहेर थोडाफार अंधार पडायला लागलेला होता. सध्या सोन्याचे बाजार तर भयंकर वाढलेले. एक लाख सव्वीस हजार सोन्याचा भाव होता चोवीस कॅरेटचा. तर बऱ्याचदा विचारतील म्हणून सांगते. आणि इथे ना रेडीमेड कानातल्या सोन्याच्या बाळ्या तयारच होत्या. तर छोट्या छोट्या बाळांसाठी अशाच घ्याव्या लागतात. तर हे बघा हातावर घेतलेलं आहे मी. याचं वजन आहे ना अर्धा ग्रॅम, थोडंसं अर्धा ग्रॅमला वर असतं किंवा थोडंफार अर्धा ग्रॅमला कमी पण असू शकतं. तर बाळाच्या कानाला बाळी घेताना खूप जास्त जाड आणि हेवी जड घ्यायची नसते, कारण बाळ नाजूक असतं. तर त्यामुळे मग बारीक बारीकच बाळ्या असतात ह्या नाजूक. तर मग मी त्यातलीच एक जोडी घेतली. बाळाला ना त्या मुलींना पण बघायचं होतं, तर सर्वजण पूजाला ओळखतात ना, तर त्यांनी सर्वांनी बाळाला बघितलं. आणि हे बघा ह्या बाळींना आम्ही चॉईस केल्या. तर त्या घेतल्या आम्ही चार हजाराला पडल्या त्या आम्हाला, अर्धा ग्रॅमला थोड्याशा कमी आहे. बाळ चला जेव्हा मोठं होईल ना त्यावेळेस बाळाला मग थोडेसे मोठे घेऊ आम्ही.
घे ग.
झोपत आहे आणि आम्ही आता त्याचे कान टोचणार आहे. तर खोबऱ्याची वाटी घेतलेली इथे आणि खोबऱ्याच्या वाटीला तार ताळ सोन्याची तार टोचून बाळाचे कान टोचणार आहे. पिल्लूच्या मम्मीने बघ बघू नका, रडशील नाही तर. पिल्लूला माहिती पण नाही मला काय करताय है ना. छान झोपलंय आता. रडल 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 आमचं पिल्लू रडल आता कान टोचल्यावर. मला सुद्धा असं पाहताना कसं तरी होतं. ए हा घे ना.
आता इथे खोबऱ्याच्या वाटीला आहे ना कानातल्या बाळीना टोचून घेतलेला आहे. म्हणजे बाळाच्या कानाला आहे ना टोचण्याआधी अशा खोबऱ्याच्या वाटीमध्ये त्या टोचून ठेवायच्या, नंतर मग त्या बाळाच्या कानामध्ये घालायच्या असतात. तर आम्ही घरूनच खोबऱ्याची वाटी नेली होती शॉपमध्ये.
डोक्याला हात नको लावू बाळा, व्यवस्थित. बापरे, व्यवस्थित खोलवर लय वर नाही ना घेतला.
रोज असतो.
ए आता अण्णा सारखाच आहे ग. ए अजिबात झोपलं झोपलंय ते, रडलं नाही. अरे तू मामा सारखा निघाला का?
त्यांच्याकडून व्हिडिओ घेऊन टाकू ना. व्हिडिओ म्हणलं त्यांच्या.
अजिबात आवाज नाही आला बाळाचा कान टोचताना. मामा सारखा निघाला बाळा. बाळ मामा सारखाच निघाले. आमचा राहुल पण रडला नाही बघ ना, आवाज सुद्धा नाही.
बरं झालं.
इकडं काढायला नाही टोचलं तुझ्या त्याची मान हळूच तिकडून कर.
चांगलं झालं, ते रडला नाही बरं का.
नाही नाही, काढून घ्या तुम्ही.
फिरव का? ओले माझे सोनं बाळ, एवढं गुणाचं कसं झालं तू? झालं नाही पप्पा म्हणून गुणाचं झालं का? हा? माझे पिल्लू ग, झोपातच आहे ग पिल्लू.
तुमची एक मुलाखत घेतली आता तो टॅग टॅग आता अपलोड होईल तुमची.
त्यांची ऑल फॅमिली.
या व्हिडिओ बनवता.
अरे भाऊ, अरे काय
माझे सोनं रडलं नाहीये. दुसरा कान टोचला तरी रडलं नाही.
मला कसं तरी होते पण त्याला काहीच वाटत नाहीये.
फॉलो करा युट्यूबला.
अगं माझे सोनं बाळ ग, माझे सोनं सोनं लय गुणाचं आहे.
बेल आयकॉनला क्लिक करा.
पिल्लू ग, न झाला नाही.
असं
तुम्ही रडले होते का? बघितलं ना आमचं बाळ किती छान गुणाचं आहे.
चला सगळेच
हे तर राहुल मामाचीच डुप्लिकेट आहे का काय? अगं माझी सोनं रक्त वगैरे नाही येत ना.
इथे राहत्या गावठावर.
आता याच्यावर लगेच तेल ना फिरवत राहायचं.
तेल सोडायचं आणि फिरवत राहायचं.
बापरे, ओगो माझ्या सोन्या, रुमाल आणला का तोंड पुसायला? त्याच्यावर रुमाल.
पिल्लू, माझ्या सोन्याचे कान टोचून झाले भाऊ.
जवळून घ्या आता त्याला, रडलाच नाही ना तो.
ही चेन राहू द्या, राहू दे. पूजालाच रडू आले काय?
त्याला मलाच कसं तरी झालं होतं.
व्हिडिओ तर आलाय बरं का तुझं.
बाळाची आई रडली, बाळाच्या आईला रडू येत आहे, पण बाळ एवढं एवढं सुद्धा रडलं नाही बघा. आणि किती सुंदर दिसतंय बाळ कान टोचल्यावर.
बाळाचे आणि बाळाच्या पप्पांचे एकाच दिवशी कान टोचले जात आहे. नाही नाही टोचले होते यांचे.
बुजलंय ना म्हणजे तो.
ही पण चोवीस कॅरेट आहे बरं का.
बघा, चला आता बाळाच्या पप्पाचे बाळाचे कान झाले टोचून.
छान दिसली.
बाळाच्या पप्पाची बाळी घातली, पूजाने बर्थडेला घेतली होती, घातली नव्हती, इतक्या दिवस राहिली होती.
गाडी कापून टाकलं बघ गाडी काय करते. हम्म.
झालं आता घरी जाऊ आम्ही. ताई मला शॉपमध्ये भेटल्या, सिन्नरमध्येच राहतात, तर योगायोग आमची भेट झाली. त्या म्हणे तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, रोज बघतो आम्ही. काय नाव तुमचं? कल्याणी ताई. कल्याणी ताई.
याचं नट लागलंय वाटतं.
एक शॉट आहे. संध्याकाळी.
बाळ्या कानात गेल्या, बिल टाकायला पिशवी दिली आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you. चला पिशवीत काहीच नाही, चला बिल आहे बिल. चलो
चलो. उठलं का बाळ? घ्या घ्या घ्या, फोटोशूट करून घ्या तुम्ही. काढा काढा.
माझ्या मी काही नाही करणार. घ्या केक तुम्हाला ठेवला होता खास.
हो, केक. ओके, एकदम भारी दिसतोय, ड्रायफ्रूट केक वाटतं.
ड्रायफ्रुट्स आहे. हम्म.
मावा केक आहे, मावा केक.
मी खाऊ शकते.
हम्म.
थोडासा, जास्त नाही, काय नाही, रवा आहे त्याच्यात, मावा थोडा.
हम्म, भारी.
छान आहे ना?
हम्म.
काय म्हणतं आमचं बाळ मग?
अहो तुमचं बाळ अजिबात रडलं नाही.
मग शहाणं आहे ते.
हा कान टोचले तरी ते झोपेलच आहे.
हो का?
हा पिल्लू घरी आलो ना आता आपण बाळा, तरी पण तू झोपेलच आहे का? हं आपल्याला कानावर तेल सोडायचंय आता. हं हे बघ, हा म्हणताय का?
हम्म.
<laughs> खोबरेल तेल मी आणलेलं आहे, थोडंसं कोमट करून गरम करून. बाळा
हा बस बस, हा बस तेव्हा.
बाळा अरे आळ्या पेळ्या नको देऊ सोन्या.
चल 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 चल.
हां थांबा,
हम्म.
<laughs> थांब थांब बाळा थांब.
हम्म. हात नको लावू त्याला.
अहो त्याला फिरवावं लागतं तेल सोडल्यावर, ते सगळंच होती. हां फिरली फिरली.
मम्मी.
रात्रीचा स्वयंपाक झाला. आज मी हिरवी मिरची, खोबरं, लसूण, आलं घालून आहे ना छान असा मस्त मसाले भात केला. इंद्रायणी तांदळाचा केला म्हणून थोडासा आहे ना चिकट दिसतोय. पूजाला आहे ना असाच खायचा होता म्हणून मग असाच केला.
आता वाजले रात्रीचे दहा. आमचा स्वयंपाक झाला, जेवण झालं आणि बाळ अजून झोपलेलंच आहे. कान टोचायला नेलं ना त्या आधीपासून ते झोपलेलंच आहे, तर अजूनही झोपलेलंच आहे. अजून आहे ना बारा वाजेपर्यंत बाळ झोपून राहील. बाराच्या पुढे त्याची सकाळ होते, पण आम्हाला त्यानंतर मात्र खूप झोप येते. पण बाळामुळे पूजाला तर नाही झोपता येत, मी घेते झोपून, कारण मी दिवसभर दमलेली थकलेली राहते. तर आणि पहाटे किंवा मग तीन साडेतीन वाजेपासून बाळ आहे ना जागच राहतं, तर सकाळपर्यंत झोपतच नाही, साडेदहापर्यंत. मग पूजा आहे ना रात्री तीनला उठल्यानंतर सकाळी सात साडेसातपर्यंत बाळाला सांभाळते, दूध पाजते आणि तिथून पुढे साडेसात नंतर बाळाला मी घेते, मग ती झोपते. आणि त्यानंतर मग मी बाळाला घेतल्यानंतर साडेदहा वाजेपर्यंत बाळाला खेळवते, त्याच्याशी बोलते. त्याला नुसतं खेळायला आवडतं, त्याला असं वाटतं की आजीने नुसतं आपल्याशी बोलत राहावं. बोलत असलं की तो आहे ना मधून मधून असे भकारे देतो. आणि कधी पायरीवरती घेऊन बसते बाहेर, कधी कोवळ्या उन्हामध्ये घेऊन बसते, कधी भूक लागली तर मग त्याला पूजाकडे देते <laughs> दूध प्यायचं असलं तर. आणि असं करता करता सकाळचे साडेदहा होतात. मग मी पूजाला उठवते, मग ती उठते, मग बाळाला घेते आणि तिथून पुढे बाळ आमचं मग झोपतं. आणि मग माझी घरातली कामांना सुरुवात होते, आवरावर सर्व काही. तर असं काही आता सध्याचं डेली रुटीन आहे आमचं. आणि चला आता आज व्हिडिओची इथेच एंडिंग करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.